एक सत्य विचारसरणीने आम्ही काम करतो आमचा विचार जो आहे हा राज्य घटनेला अभिप्रेत असलेला समता बंधुता न्याय आणि स्वातंत्र्याचा आहे या देशामध्ये मानवता प्रस्थापित झाली पाहिजे याच्यासाठी संघपट काम चालू आहे आणि ते चालू राहणार आहे परंतु दुर्दैवाने काही गैरसमज पसरवले जातात सामाजिक संघटनेबद्दल आणि मग अशा हिंदुत्ववादी विचारसरणीचे कार्यकर्ते माझ्यासारख्यावर हल्ला केला मी याचा निषेध करणार नाही पण एक निश्चित सांगतो की ज्यांनी पण हे घडून आणले ही शेवटाची सुरुवात आहे एवढं मी निश्चित सांगतो संभाजी ब्रिगेडचा इतिहास सगळ्यांना माहीत आहे संभाजी ब्रिगेडचं उत्तर देण्याची पद्धत माहीत आहे आणि राज्यकर्त्यांमध्ये मुख्यतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री आहेत आणि ज्यावेळेस आम्ही या कार्यक्रमाला पोचतो त्यावेळेस कुठल्याही प्रकारची पोलीस यंत्रणा एवढ्या महत्वाच्या ठिकाणी नाहीये आणि अशा वेळेस मला असं वाटत की जाणीवपूर्वक पोलीस यंत्रणा तिथं नव्हती का काही ठरवून षडयंत्र घडलं होतं का माझ्या जीविताला धोका होता का तर मी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या प्रेमाने आणि माझ्यावर विश्वास ठेवणाऱ्या बहुजन समाजामुळं आज मी जिवंत आहे आणि मला आनंद वाटतो की मला या पुढच्या काळामध्ये काहीतरी चांगलं काम करायची संधी असल्यामुळंच मला ही तुमच्या सगळ्यांच्या मुळे एक नवीन जीवनाची संधी मिळाली जय जिजाऊ जय शिवराजीकडे माझ्या हत्येचाच कट केला गेला होता माझ्यावर तशा प्रकारचा हल्ला झालेला आहे माझे कार्यकर्ते संभाजी ब्रिगेडचे संभाजी भोसले असतील आणि त्यांचे सगळे सहकारी यांच्यामुळं मी आज जिवंत आहे अन्यथा माझ्यावर जीवितावर हल्ला झाला होता आणि याला पूर्णपणे सरकार जबाबदार कुटुंब बरोबर असलं काय गौरी लंकेश तर स्त्रीच होती ना तर जी विचारधाराची लढाई आहे ती संपूर्णपणे समता बंधुता न्याय स्वातंत्र्य आणि मानवतेची लढाई आहे या देशामधले सगळे धर्म जाती समान आहे आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे ही आमची विचारधारा आहे शिवराय फुलेशाह आंबेडकरांची विचारधारा मांडत असताना कुणाला जर ते आवडत नसेल तर मला हा काय जो झालेला हल्ला आहे हा काही सोपा नाही याच्या मागे मोठा कट आहे सरकारनी ते उघडं करावं आणि याची संपूर्णपणे जबाबदारी गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांवर येते असं माझं म्हणणं आहे निश्चितच ते संभाजी ब्रिगेडच्यावर ज्यावेळेस हल्ला करतात त्यावेळेस ते विरुद्ध विचारसरणीचे आहेत ते निश्चित आहे ते भाजपचे कार्यकर्ते आहेत ते आहे। शिवधर्म प्रतिष्ठानच्या नावाने काम करतात त्यांचं आमचं दोन वेळा संभाषण झालं त्यांचा आग्रह होता की छत्रपती संभाजी ब्रिगेड असं नाव करा तांत्रिक अडचण अशी आहे की सचिन कांबळे यांनी संभाजी ब्रिगेड ही जी संघटना आहे तिच्या पुढं छत्रपती संभाजी ब्रिगेड नावाने ऑलरेडी मुंबईमध्ये रेजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि धर्मदाय आयुक्ताकडं नाव बदल करण्यासाठी आपण आग्रह धरला तर पहिली ती संघटना एक तर ती रद्द केली पाहिजे किंवा त्या संघटनेवर आपण समावून घेतलं पाहिजे धर्मदाय आयुक्ताने कायदेशीर मार्गाने संभाजी ब्रिगेडला मान्यता दिलेली आहे पुण्याच्या धर्मदाय आयुक्ताकडे त्याची नोंद आहे कायदेशीर बाब होती आमचं त्यांच्याशी संभाषण चालू, चालू होतं परंतु त्यांचा अॅग्रेसिव्हपणा हा काय फक्त छत्रपती संभाजी ब्रिगेड नाव करण्यामुळे किंवा संभाजी ब्रिगेड याच्यामुळं संभाजीराजांचा अपमान होत ही गोष्ट कधी नाहीये स्वराज्य रक्षक संभाजीराजे ही सिरियल काढली त्यावेळेस पण अनेक लोकांनी अशी मागणी केली की छत्रपती नाव लावा परंतु वीस सिरियल ऑलरेडी रेजिस्टर्ड होत्या आणि ज्यांनी ज्यांनी लेखक आणि डायरेक्टरनी ती रेजिस्टर्ड केले होते मान्य करत नव्हते डॉक्टर अमोल कोल्हे आणि आम्ही संभाजीराजेंचा खरा इतिहास पूर्ण समाजाला दाखवला बहुजन समाजाला या देशाने महाराष्ट्राने बघितला त्यावेळेससुद्धा अशा अनेक धमक्या